Bhimprahar News Marathi, वंचित शोषितांचा बुलंद आवाज. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर जीवघेणा हल्ला झाल्याची खळबळजनक घटना घडली असून राजूरहून प्रचार दौरा आटोपून परतीच्या प्रवासात रात्री 11:45च्या सुमारास चितळे वेढे घाटात उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर दोन अज्ञात मोटरसायकल स्वारांनी उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीच्या काचेवर दगडफेक करून हा जीवघेणा भ्याड हल्ला केला आहे. या भ्याड हल्ल्यात उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीची काच फुटली असून वंचितच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते ह्या जीवघेण्या हल्ल्यातून थोडक्यात बचावल्या आहेत. हल्लेखोर हे दुचाकीवर तोंड बांधून आलेले असल्याची माहिती समोर आली असून या घटनेची माहिती समजताच राजूर पोलीस व वंचितचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने चितळवेढे गावात जमा झाले होते. हल्लेखोरांविरुद्ध राजूर पोलीस ठाण्याच्या फिर्याद दाखल करण्यात आली असून या भ्याड हल्ल्याविषयी शिर्डी लोकसभेच्या वंचितच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी माहिती दिली.
नेमकी वेळ मला आठवणार नाही, पण साधारण 1-1.5 तासाआधी आमचा सगळा दौरा संपला. साधारण एक 11, 11:15च्या आसपास आम्ही सगळे चिचोंडी गावावरून निघालो. शेवटचा जो एक बैठक होती ती घेतली आणि इथे राजूरच्या पुढे एक हॉटेल आहे, तिथे आम्ही जेवायला थांबलो. सगळ्यांची ऑर्डर दिली जेवणाची आणि मी आणि आणखी एक सहकार्याची गाडी आम्ही पुढे संगमनेरला लवकर जायला निघालो, कारण उद्या सकाळी माझा 7:30 वाजता कोपरगावचा दौरा होता. मधला रस्ता बंद असल्यामुळे इकडचा चितळवेढ्याचा रस्ता आम्ही घेतला आणि थोडंसं पुढे आल्यावरती एकदम काचेवरती काहीतरी आपटलं. तेव्हा मी फोनवर बोलत होते, तेव्हा माझं लक्ष नव्हतं की नेमकं आजूबाजूला काय चाललंय. एकदम ते येऊन आपटलं आणि ते काचा आणि ते सगळं त्याचं दगडाचं पावडर जे होतं ते सगळं तोंडात आणि डोळ्यात गेलं. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही आहे. पण गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे आणि सगळ्या काचा गाडीच्या फुटलेल्या आहेत पुढच्या. इकडे उडाल्या अंगावर आणि डोळ्यात, डोळा वाचला खरं तर, नाही तर ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती. पण मी ठीक आहे, मला काही झालेलं नाही.
भीमप्रहार न्यूज मराठीचे प्रतिनिधी संदीप जगताप यांनी याविषयी घेतलेला आढावा.